Bhajap प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी अंबरनाथ नगरपरिषद निवडणुकीमध्ये एक धक्कादायक आणि मोठा खुलासा व्यक्त करत संताप व्यक्त केला आहे. या निवडणुकीच्या काळामध्ये मतदार याद्यांमधील घोळ आणि तोही अधिकाऱ्यांनी केला असा आरोप करत त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा ही मागणी त्यांनी केली आणि त्यामुळेच या नगरपरिषद निवडणुकीमध्ये राजकीय वातावरण चांगलं तापलंय. भाजपचे हे सर्व उमेदवार आहेत. या उमेदवारांनी त्यांच्या त्यांच्या वॉर्डामध्ये मोठ्या प्रमाणात मतदार याद्यांमध्ये घोळ झाला आहे अशा पद्धतीची तक्रार करत जे प्रदेशाध्यक्ष त्यांच्याकडे केली होती आणि त्यानुसार काल आरोंची भेट घेऊन रविंद्र चव्हाण यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. मुळात नेमका हा घोळ काय ते पहिला आपण समजून घेऊया. काय मतदार याद्यांमधला घोळ म्हणजे नेमका काय?
सर नमस्कार, आम्ही अठ्ठावीस प्रभाग ब मधून आहे. आमच्या वॉर्डाला लागून उल्हासनगर हद्द आहे, परंतु त्या लोकांनी उल्हासनगरच्या काही अधिकाऱ्यांनी सांगून तीनशे चोवीस.
मला थोडक्यात सांगा, तुमच्या मतदारसंघ वॉर्डामध्ये किती नावं आहेत, किती गायब आहेत आणि काय, थोडक्यात.
सर आमच्या वॉर्डामध्ये जसं बघायला तर नऊ हजार नावं आहेत, पण परंतु यांच्या नजर चुकीने ती साडे चौदा हजाराचं वॉर्ड झालेलं आहे आणि त्या मिस्टेकमध्ये आमचे अंबरनाथचे नावं वगळून या लोकांनी उल्हासची त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि याच्यामध्ये आमच्या लोकांना
तुमच्या वॉर्डात
आमच्या वॉर्डात चा चारशे साडेचारशे नावाचा प्रॉब्लेम झाला आहे.
काय म्हणजे काय प्रॉब्लेम?
ते वार्ड क्रमांक एक मध्ये ऑर्डनन्स फॅक्टरी, वांद्रापाडा, कोचगाव, शास्त्रीनगर.
ताई तुमच्या वॉर्ड
आमचा तोच वार्ड वार्ड क्रमांक
ताई तुमच्या वॉर्डमध्ये?
आमचा प्रभाग क्रमांक सतरा आहे. अंतिम यादी अंतिम असताना सुद्धा हे रात्रीच्या रात्री हे वार्डातून नावं गायब करतात. ते काल आमच्या इथून एक हजार नावं आमच्या वार्डातून गायब झालेत. आम्ही ऑब्जेक्शन घेतलेले, प्रत्येक फॅमिलीतले कुटुंबातलं ज्या प्रभागात राहतात त्या प्रभागातनं सुद्धा ही नावं हटवण्यात आलेली आहे.
तुमच्या वॉर्डात?
आमचे प्रभाग क्रमांक सत्तावीस मधून प्रारूप यादीमध्ये सतराशे त्र्याहत्तर नावं होती, ती डायरेक्ट नंतर फायनल यादीमध्ये सतराशे त्र्याहत्तर नावं डायरेक्ट कट केली त्यांनी.
ताई तुमच्या?
आमच्या वार्डामध्ये तर दोन हजार नावं गायब आहेत. दोन हजार डायरेक्टली बावीस मधली अठ्ठावीस मध्ये टाकली, जी यादी बावीसची चौदा हजार अठ्ठावीसची यादी.
बरं, माझा सर्वांना एक प्रश्न आहे, तुम्ही यादी दाखवताय पण आता निवडणूक काळामध्ये आता शेवट चार दिवस राहिलेले आहेत, मतदान आहे, मग हे सजेशन ऑब्जेक्शन आधी घेतले गेले होते का? घेतले गेले तर त्याच्यावरती उत्तर काय मिळालं?
काहीच नाही. त्यांचं म्हणणे आम्ही करू करू, फक्त आम्हाला एक हातावर तुरी देण्याचं काम केलेलं आहे त्यांनी आणि त्यांच्यावर कारवाई करायला एवढं सांगतो. आणि राजकीय पक्षांच्या ऑफिसला बसून या लोकांनी काम केलं.
ताई माझा सरळ प्रश्न आहे, तुम्ही उमेदवार आहात, किती मतदार असतील, किती असतील, काय असतील हे तुम्ही निवडणुकीला उभं राहण्याच्या आधी तुम्हाला माहिती होतं किंवा तुम्ही तुम्ही सगळं चेक केलं होतं?
हो साहेब. हो साहेब, आम्ही चेक करून ऑब्जेक्शन घेतलं आम्ही, पण आमच्या ऑब्जेक्शनवर कुठलीही त्यांनी प्रक्रिया आम्हाला काही
मग सजेशन ऑब्जेक्शन जे घेतलं गेलं होतं, सजेशन ऑब्जेक्शन घेतलं गेलं होतं त्याची तारीख वार कधी होती? आत्ताची होती का आधीची होती?
तेरा तेरा दहा दोन हजार पंचवीस ला आम्ही अर्ज केले. त्यांचे अधिकारी आम्ही त्यांना घरोघरी जाऊन त्यांच्या प्रत्येकाचे आधार कार्ड ह्याच्यासोबत आम्ही जोडले, ते कुठं राहतात काय राहतात त्यांचे ऍड्रेस प्रूफ सुद्धा आम्ही दिले, तरी आमची नावं आमच्या वार्डात नाहीयेत. तर आम्ही इलेक्शन कसं लढवायचं? हे गळचेपी आमची
हा मुद्दा हा मुद्दा निवडणुकीला उभं राहण्याच्या आधी लक्षात आलं?
सर्व लक्षात आलं असताना सुद्धा त्यांनी आम्ही अर्ज देऊन सुद्धा माझी फक्त काल परवा तीनशे बहात्तर नावच घेतली त्यांनी, बाकीची तशीच्या तशी चौदाशे नावं ठेवलेली.
अहो सर, रोज ऑफलाईन रोज ऑफलाईन याद्या नवीन नवीन निघतात आहे.
ताई, तुमचा मित्र पक्षच आहे.
निवडणूक कायद्याचं काहीतरी उल्लंघन राहिलं पाहिजे की नाही, त्याच्या नियम अटीला तरी सगळ्यांनी साथ दिली पाहिजे की नाही.
पण ताई, माझा माझा प्रश्न माझा प्रश्न असा आहे ताई, माझा प्रश्न असा आहे की हा मुद्दा जो होता हा आधी पण तुम्ही उचलला होता,
रोज नवीन ऑफलाईन याद्या काढतात आहे, गैरचेपी करतात आहे.
साहेब उचललाय.
उचलला होता, बरोबर.
बरोबर? त्यावेळेस तुम्हाला न्याय मिळाला नाही, बरोबर?
नाही नाही मिळाला मला.
मग त्यानंतर त्यानंतर देखील तुम्ही निवडणुकीला उभं राहिलात, निवडणुकीला उभं राहिलात ना, म्हणजे तुम्हाला हा मुद्दा आधीपासून माहिती होता.
अहो साहेब, जे उभे राहिले जे माहिती उमेदवार
म्हणजे निवडणुकीमध्ये हा मुद्दा प्रचाराचा मुद्दा असा देखील आरोप होतो.
प्रचाराचा मुद्दा नाहीये, तुम्हाला सांगते त्यांच्याकडे उमेदवार नव्हते. स्वतः मला त्यांचे लोक फोन करत होते, मॅडम आमच्याकडे उमेदवार नाहीये, तुम्ही या ओबीसी महिलामधून. त्यांच्याकडे उमेदवार नसल्याने त्यांनी दुसरे उमेदवार तयार केले आणि बोललं जातं की आम्ही तुम्हाला कसं निवडून आणायचं आमच्या हातात आणि खेचून याद्यांची कामं केले.
आता माझा प्रश्न म्हणजे मुळात माझा प्रश्न असा आहे की हा घोळ जो आहे हा आजचा आहे का? नाही, हा आधीच आहे.
नाही.
तेरा तारखेला त्यांनी दाखवलं की त्यांनी सजेशन ऑप्शन घेतले होते, त्यानंतर देखील हा घोळ कायम होता. त्यानंतर मग तुम्ही कुठे न्यायालयामध्ये जाणं किंवा अपील समजा इकडे झाली नाही, वरच्या अपीलमध्ये तुम्ही कुठे गेलात का, की ही सगळं हा सगळा घोळ आहे हा पुढे होणारच आहे तुम्हाला माहिती आहे. मग आता चार दिवस मतदान राहिलेलं असताना हा मुद्दा काढणं गरजे गरजेचं होतं का?
हो साहेब, कारण की काही लोक मतदान मतदानापासून वंचित राहत आहेत आणि अन्याय हा मतदारांवर. कारण की साहेब, अंबरनाथची नावं जर तुम्ही उल्हासमध्ये घेता आणि उल्हासची नावं अंबरनाथमध्ये टाकता, हा फार मोठा घोळ आहे. आणि राजकीय पक्षांच्या ऑफिसला बसून बीएलओंनी कामं केलेले आहेत.
कोण राजकीय पक्ष?
असतील आता समजून जा तुम्ही, आमच्या अपोजिटवाले काही पक्ष आहेत,
नाही, कसं आहे, तुम्ही निवडणुकीला उभा आहे, तुम्ही इंटरव्ह्यू देता, त्यामुळे आरोप करताना तुम्हाला थेट आरोप सांगावा लागणार की नेमकं कोणावर तुमचा आरोप आहे.
हो, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस पक्ष असेल, या लोकांनी त्यांच्या ऑफिसला बसून कार्य बीएलओंना ऑफिसला बसून त्यांनी काम केलेलं आहे.
आता माझा
साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट. अं, माझ्या वार्ड क्रमांक एक मध्ये अं, शाळा क्रमांक असते तर जावसेची फुलेनगरमध्ये शाळा दिली आणि फुलेनगरची जावसेमध्ये शाळा दिली. म्हणजे मतदारांना किती त्रास द्यायचा प्रयत्न आहे.
ताई मला मुद्दा कळाला, माझं म्हणणं एवढंच आहे की हे सर्व माहिती होतं का आधी?
मग किती त्रास आहे साहेब. मग साहेब हे त्यांनी ऐकतो आधी त्यांनी बरोबर माहिती दिली, नंतर त्यांनी अं, दुसरी यादी हे केली त्यावर. साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट, एक मिनिट.
सर माहिती तुम्ही तुम्ही
जे अधिकारी कोणी असतील नगरपालिकेचे भ्रष्टाचारी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे तुम्ही पाठपुरावा करा साहेब, झालाच पाहिजे साहेब.
यांचा यांचा मुद्दा की करू गुन्हा पाठपुरावा करणं, उमेदवार तुम्ही आहे, लढायचंय तुम्हाला, पाठपुरावा तुम्हाला करायचा आहे.
हे खूप चाललंय नाही आम्ही करतो साहेब, पण तुम्ही साहेब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट साहेब, माझा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
माझा मुद्दा असा आहे, एक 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 मिनिट ताई, एक मिनिट. हा,
आमचा पाठपुरावा करायचा आमचं काम आहे, पण तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवायचं काम तुमचं आहे. या आमच्या प्रश्नाला तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवायचे. काय काय नगरपालिकेत, हा नगरपालिकेत काय चाललंय हे जनतेला दाखवू दे, बस एवढाच आहे.
आता मी तेच काम करतोय, आता मी तेच काम करतोय जनतेपर्यंत पोहोचवण्याचं. पण माझा ताई मुद्दा असा होता, तुम्हाला ही गोष्ट माहिती होती की नाही?
माहित आहे, पण प्रत्येक वेळे नगरपालिका प्रशासन ऐकतच नाही साहेब.
मग त्यावेळेस जर तुम्हाला जर तुम्हाला निवडणूक यंत्रणेने ऐकलं नाही निवडणूक यंत्रणेने तुमचं जर ऐकलं नाही तर पुढे पण तुम्हाला मार्ग आहेत ना अजून.
नाही साहेब, त्यांचं उत्तर आम्हाला भेटत नाही. नाही भेटत. हो, मार्ग आहेत, पण आता ते काही नाहीच ऐकत. त्यांची सत्ता आहे ना तिथं, खासदार आहे, आमदार आहे, सगळं आहे.
आता माझा सरळ प्रश्न आहे, ताईंचं म्हणणं आहे की हा मुद्दा मगाशी सगळ्यांना माहिती आहे की आपल्या मतदार या- याद्यांमध्ये वॉर्डामध्ये हा घोळ आहे. जर निवडणूक यंत्रणेने ऐकलं नाही तर मग व- वरती तुम्हाला मार्ग होते ना, तुम्ही वर का नाही गेलात?
साहेब, आता या जे मी काय बोलतोय, हे जे बदल आहेत ना, हे परवाच्या झालेल्या यादीमध्ये आणि ते अपलोड सुद्धा नाही केलेले.
सत्ता कोणाची आहे? सत्ता कोणाची आहे?
आणि ज्या अधिकाऱ्यांनी ही कामं केलेली ती खोट्या लाईट बिल मी ते सुद्धा त्या ठिकाणी अर्ज करून खोटे लाईट बिल आहेत ना आपल्याकडे, तर आपण ते त्यांना त्यांना देतोय आणि तरी सुद्धा तरी सुद्धा ते आपल्या त्याच्यावर काही ऍक्शन नाही घेत.
आहेत का ते? आहेत लाईट बिल दाखवा.
गुन्हा दाखल.
दादा, तुझं नाव काय?
दुर्गेश चव्हाण.
दुर्गेश चव्हाण. तू उमेदवार आहे?
भाऊ उमेदवार आहे.
भाऊ उमेदवार आहे.
हा
ह्या सगळ्या गोष्टी निवडणुकीच्या आधी उभं राहता राहताना तुम्हाला लक्षात आल्या होत्या?
साहेब, आता प मी काय बोलतो, आम्ही जे
लक्षात आल्या होत्या का?
ते हो हो
आम्ही एक एक
बरोबर.
बोलतात पण देत नाही.
मिनिट,
हो बोलतात आम्ही करू, तुमची नावं द्या. आम्ही सगळ्यांची सहाशे लोकांची घरं दाखवली आम्ही.
मग याच्याबद्दल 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 जसं आता काल प्रदेशाध्यक्षांना तुम्ही सांगितलं, याआधी हा आवाज का नाही उठवला गेला?
यादी हा आवाज उठवला ना आम्ही काय, आम्ही बोललो पेट्रोल आणि जाळू, आम्ही एक यादीवर पण लढू मी बोललो, पण आम्ही काही इलेक्शन होऊन देणार नाही, कारण की पूर्ण नावं त्यांनी इकडे तिकडेच केलेली होती.
सर तुम्ही म्हणताय की ऐका
आम्ही त्यांना एवढं सांगितलं, आम्ही प्रत्येकाचं घर, light bill, Aadhaar card, PAN card त्यांना घर रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत अधिकाऱ्यांना दाखवली. पण अधिकारी एवढं आम्हाला माहिती नव्हती का ते बोलतात मॅडम तुमची दोनशे नाव येतील. आम्ही हजार नावं दाखवली पण दोनशे नावं येतील, तीनशे नावं येतील. बरं असं का? आम्ही तर पूर्ण रात्रभर तुम्हाला जागून आम्ही घरं दाखवलेली आहेत.
सर तुम्ही म्हणताय की निवडणुकीला उभा राहायच्या आधी आम्हा निवडणूक आयोगानेच आम्हाला पाच दिवसाची मुदत दिली होती. पाच दिवसाच्या मुदत मुदतीवर आम्ही निवडणूक आयोगावर विश्वास ठेवला आणि आम्ही अर्ज केले, तरी त्यांनी रात्रीच्या याद्या बदलतात, रात्रीचं हे सगळं चालतं. तर हे कोणाचं चालतं की जे आता इथे पंचवीस वर्ष झाली ज्याची सत्ता हातात आहे त्याला वाटायला लागलं की आमच्या हातून घसरतंय, म्हणून त्यांनी या सगळ्या खेळी चालू केलेल्या आहेत. सर
आपल्या त्याच्यावर काही ऍक्शन नाही घेत, गुन्हा दाखल.
दादा, तुझं नाव काय?
दुर्गेश चव्हाण.
दुर्गेश चव्हाण. तू उमेदवार आहे?
भाऊ उमेदवार आहे.
भाऊ उमेदवार आहे.
हा
ह्या सगळ्या गोष्टी निवडणुकीच्या आधी उभं राहता राहताना तुम्हाला लक्षात आल्या होत्या?
साहेब, आता प मी काय बोलतो, आम्ही जे
लक्षात आल्या होत्या का?
ते हो हो
आम्ही एक एक
बरोबर.
बोलतात पण देत नाही.
मिनिट,
हो बोलतात आम्ही करू, तुमची नावं द्या. आम्ही सगळ्यांची सहाशे लोकांची घरं दाखवली आम्ही.
मग याच्याबद्दल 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 जसं आता काल प्रदेशाध्यक्षांना तुम्ही सांगितलं, याआधी हा आवाज का नाही उठवला गेला?
यादी हा आवाज उठवला ना आम्ही काय, आम्ही बोललो पेट्रोल आणि जाळू, आम्ही एक यादीवर पण लढू मी बोललो, पण आम्ही काही इलेक्शन होऊन देणार नाही, कारण की पूर्ण नावं त्यांनी इकडे तिकडेच केलेली होती.
सर तुम्ही म्हणताय की ऐका
आम्ही त्यांना एवढं सांगितलं, आम्ही प्रत्येकाचं घर, light bill, Aadhaar card, PAN card त्यांना घर रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत अधिकाऱ्यांना दाखवली. पण अधिकारी एवढं आम्हाला माहिती नव्हती का ते बोलतात मॅडम तुमची दोनशे नाव येतील. आम्ही हजार नावं दाखवली पण दोनशे नावं येतील, तीनशे नावं येतील. बरं असं का? आम्ही तर पूर्ण रात्रभर तुम्हाला जागून आम्ही घरं दाखवलेली आहेत.
सर, तुम्ही म्हणताय की निवडणुकीला उभा राहायच्या आधी आम्हा निवडणूक आयोगानेच आम्हाला पाच दिवसाची मुदत दिली होती. पाच दिवसाच्या मुद मुदतीवर आम्ही निवडणूक आयोगावर विश्वास ठेवला आणि आम्ही अर्ज केले, तरी त्यांनी रात्रीच्या याद्या बदलतात, रात्रीचं हे सगळं चालतं. तर हे कोणाचं चालतं की जे आता इथे पंचवीस वर्ष झाली ज्याची सत्ता हातात आहे त्याला वाटायला लागलं की आमच्या हातून घसरतंय, म्हणून त्यांनी या सगळ्या खेळी चालू केलेल्या आहेत सर.
बरं, मग हा आता आरोप पण असा केला जातोय की निवडणुकीत कुठेतरी हा मुद्दा जो आहे हा जाणीवपूर्वक प्रचाराचा मुद्दा केला जातोय आणि कुठेतरी भाजपला फटका बसतोय किंवा त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून हे सगळे आरोप केले जात आहेत. या आरोपाला कसं उत्तर द्याल?
नाही, ह्या भाजपच्या अजिबात वाळू पायाखालची सरकत नाहीये.
भाजपला काय
भाजप हा भाजपच राहिलेला आहे. ह्याच्या अगोदर सुद्धा आम्ही ज्यावेळेस युती न लढता आमचा उमेदवार फक्त अठराशे मतांनी गेला, तर आज बघा भाजपचे वोटिंग किती आहेत, मतदान किती आहे, ह्यांचीच पायाखालची वाळू सरकायला लागली.
नाही, माझा अजून एक प्रश्न होता.
आज नगराध्यक्ष भाजपचा आला तर उद्या आमदार ह्यांचा होईल, म्हणून ह्यांची पायाखालची वाळू सरकून हे अशा आमच्यावर कारवाई करतात.
ताई, माझा एक प्रश्न असा होता, उमेदवारी अर्ज भरले होते, भाजपच्या पाच उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले. भाजप एक राष्ट्रीय पक्ष पक्ष आहे. अंबरनाथ नगर परिषदेसारख्या निवडणुकीमध्ये अनेक सुशिक्षित लोकांचा पक्ष म्हणून सांगितलं जातो, पण हे पाच अवैध ठरले, याच्या मागे काय कारण होतं?
कारण तेच का त्यांना भाजपचे चांगले बरोबर भाजपचे ते जे आहेत ना ते बरोबर बघायचे, एक एक बरोबर सूचकाची सही आहे का नाही, याची सही आहे का नाही, त्यांना एवढं नव्हतं. पण जे भाजपाच्या जाणीवपूर्वक केले गेले आहे.
म्हणजे जाणीवपूर्वक केले गेलं.
असा इलेक्शन अजूनपर्यंत झाला नाही जे आता घडतंय. दोन हजार पंचवीस चा इलेक्शन लक्षात राहणार सगळ्यांना.
बरं, माझा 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 सगळ्यांना एक शेवटचा प्रश्न आहे, सगळ्यांनी एका वाक्यात उत्तर द्या. आता हा मतदार याद्यांचा घोळ आहे, मतदान होईल काय होईल, किती होईल, आणि आप तुम तुमचा असा अंदाज आहे किंवा तुमचा असा आरोप आहे की हा मोठा घोळ झाल्यामुळे तुमचं नुकसान होईल आणि त्यामुळे कदाचित कदाचित तुमचा पराभव होऊ शकतो आणि त्याला कारण या मतदार याद्या असू शकतात. मग ही निवडणूक जी आहे, आता मतदान जे आहे ते व्हावं का, निवडणूक रद्द करून पुढे ढकलावी का, पुढे घ्यावी का, का अशी निवडणूक चालू ठेवावी? एका वाक्यात.
आम्हाला वाटतं की ही निवडणूक पुढे ढकलावी या लोकांनी, कारण की
यादीत पहिले दुरुस्त करायला पाहिजे, मग मग निवडणूक घ्यायला.
पण चार दिवस आलेत ना, चार दिवसात काय
नाही तर आता चेंजेस तुम्ही आता करणार तर आम्ही तर ऑब्जेक्शन घेणारच ना. चेंजेस नाही झाले असते तर बोललोच नसतो.
ऐका एक मिनिट सुजित, एक मिनिट.
रोज नावं टाकणं चालू आहे.
दुसरी नावं जर दुसऱ्या वार्डाची नावं इकडे आणू शकतात, मग हे एवढे मोठी प्रक्रिया चालू आहे, मग ते दुसरी नाव इकडची नावं तिकडे का नाही करू शकत? हे करू शकतात ते दुसरी नावं आमची नावं दुसरी.
ताईंचा आता अर्धा वार्ड आमच्यात आलंय.
नाही, काय म्हणजे निवडणूक व्हावी का पुढे जावी?
निवडणूक पुढे जाण्याचं कारण की याद्या तुम्ही फायनल करा तर निवडणूक घ्या, हा निवडणूक आयोगाला आमचा सल्ला आहे. कारण की याद्यावरच अभ्यास झालेला नाही. रोज निवडणूक आयोगाचं असं कुठं असतं का प्रत्येक वेळेस रात्री रात्री याद्या चेंज करणं रोज आहे का, बसतंय का? तुम्ही सांगा यादीमध्ये.
दादा तुम्ही काय सांगा?
काय ना, निवडणूक प्रक्रिया अशी आहे की सर्वांना सामावून घेतलं पाहिजे व्यवस्थित. ज्यांचे ज्यांचे नावं आहेत, आता सर्व ताई आहेत, ताई काम करतात त्यांच्या प्रभागात, त्यांना माहिती आहे माझा मतदार कोण आहे, आमच्या इकडचा मतदार कोण आहे. दुसऱ्या इकडे मतदार गेल्यानंतर त्या काय करतील, असं आमच्या सुद्धा तसं.
गावाच्या गाव उठून नेल्यात त्यांनी. आमचा जो बारकुपाडा गाव आहे त्यांना माहित होता की त्यांच्या नगरसेवकाला तिथून फायदा नाही होणार आहे म्हणून यांना बारकुपाड्यातले मतदान पडतील तर त्यांनी गायब करून टाकलं.
माझा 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 प्रश्न तोच आहे की तुम्ही म्हणताय की या यादीमध्ये घोळ झालेला आहे, तुम्हाला त्याच्यामुळे फटका बसू शकतो, चार दिवसावर मतदान आहे, मग ही निवडणूक आत्ता आहे तशी व्हावी का पुढे ढकलावी?
आम्ही बघा, आम्ही जेव्हा अभ्यास केलेला आहे, बोलतो जेव्हा आपल्याला वार्षिक परीक्षेला बसायचा असतो, सामायिक परीक्षा, आम्ही वर्षानुवर्ष आमच्या पक्षाने आमच्याकडून कामं करून घेतलेली आहेत. आम्ही यादीवर काम केलं, आम्हाला एक यादी दोन यादी आली ना तरी आम्ही इलेक्शन लढू शकतो, एवढी आमच्यात ताकद आहे. आणि आम्ही आत्ता पण लढायला तयार आहोत. आम्ही अधिकाऱ्यांनाही सांगितलं तुम्ही दोन याद्या ठेवा तरी आम्ही इलेक्शन लढू, पण जे आहे ना ते फेअर इलेक्शन घ्यायची.
निवडणूक घ्यायची तुमचं म्हणणं आहे?
साहेब, माझं एकच म्हणणं आहे की इतरांसाठी जर यादीमध्ये फेरबदल होऊ शकतो, मग जर मग हे प्रामाणिक काम का नाही होऊ शकत?
बरोबर,
मग हे पण आजच्या आज तुम्ही हे करून याद्या डिक्लेअर करून आम्ही निवडणुकीला सामोरे, आणि भाजप हा पक्ष सर्व प्रकारे ठाम आहे, निवडणूक लढणार आणि जिंकणार सुद्धा.
नक्कीच. निवडणूक निवडणूक जाहीर झालेला आहे आणि निवडणूक जाहीर झाल्यानंतर मतदार याद्यांमधला घोळ जो आहे तो या सगळ्या भाजपच्या उमेदवारांनी समोर आणलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी वक्तव्य केल्यानंतर या मुद्द्याला जास्त म्हणजे जास्त इम्पॉर्टन्स आले किंवा तो मुद्दा उचलला गेला. पण शिवसेनेचे देखील अनेक मंत्री आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील अनेक मंत्री, पदाधिकारी, आमदार आहेत की ज्यांचं म्हणणं आहे की मतदार याद्यांमध्ये घोळ झालेला आहे. पण हे सर्व आरोप प्रत्यारोप आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्यांनी दाखवलेल्या आहेत, निवडणूक झाल्यानंतर किंवा निवडणुकीदरम्यान हा एक प्रचाराचा मुद्दा आहे असा देखील आरोप प्रत्यारोप होत आहेत. यामुळे नेमकं आता ही निवडणूक प्रक्रिया पार पाडावी असं यातल्या काही लोकांचं म्हणणं आहे, काही लोकांचं म्हणणं आहे की निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलावी. पण शेवटी दोन तारखेला ज्यावेळी तिथं मतदान होईल त्या मतदानानंतर देखील अनेकांना अधिकार आहे यावरती आक्षेप घेऊन पुढे न्यायालयामध्ये दाद मागण्याची. पण या सगळ्या वक्तव्यांमुळे अंबरनाथ नगर परिषदेची निवडणूक आहे ती मात्र चांगलीच तापलेली आहे. गणेश गायकवाडसह अजित मांढरे, न्यूज एटीन लोकमत, अंबरनाथ.
तापलेली असताना सुद्धा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचाच होणार.